दर वाढदिवसाला स्वप्नील हा थेऊर गावाचा जो गणपती आहे त्याचा अभिषेक करून दिवसाची सुरुवात करत असतो. पूर्ण सहकुटुंब सहपरिवार आम्ही आज अभिषेक केला आणि त्यानंतरनं त्यांनी आम्हाला एक आश्चर्यचकित होणारी एक गोष्ट म्हणजे नवीन अभिनंदनास्पद अशी गोष्ट सांगितली की एक फोर व्हीलर सरप्राईज म्हणून आम्हाला त्यांनी दाखवलं. हे सरप्राईज सर्वांना, घराला आणि पूर्ण कुटुंबाला चकित करून सोडणार होतं.
आनंद दुःख असं दिलं की सुखद मला गाडी घेतलेली आहे, आपल्याला गाडी आणायला जायची. आश्चर्य वाटलं की मनातनं ध्यानात आज आपल्या इथं मुलांनी कर्तृत्व करून फोर व्हीलर घेतल्याचा आनंद आम्हाला, कुटुंबाला आणि आम्हाला सर्वांना आहे.
एक स्वप्न होतं की आमच्याकडे एक फोर व्हीलर असावी. घर आहे, सगळं होतं, सगळं चांगलं आहे. फक्त एक स्वप्न होतं की आमच्याकडे एक फोर व्हीलर असावी. तीही आज भाऊजींनी पूर्ण केली आमची इच्छा.
जशा इतरांकडे पण गाड्या असतात, तसंच माझं पण, आमच्या सगळ्या घरातल्यांचं पण स्वप्न होतं की आपल्याकडे पण एक गाडी असावी. तर ते स्वप्नीलनी आज माझं स्वप्न पूर्ण केलं.
एकदन्तं उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.
अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.
त्यांनी आज आपली नवीन इर्टिगा गाडी आणलेली आहे. आईवडिलांच्या समोर हे सगळे आनंदाचे क्षण असतात आणि आजच्या वाढदिवसाला ही गाडी आली. मी आपल्या सर्व मित्रपरिवारच्या वतीनं स्वप्नीलला जन्मदिनी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देऊन पण आलो.
Swapnil Padale यांचा आज वाढदिवस आहे. सर्वांच्या वतीने त्यांना भावी येणाऱ्या लग्नाच्याही शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी.